नमस्कार मंडळी, वडापाव म्हणलं की असं कोणी नाही की ज्याला आवडणार नाही आणि त्यासोबत मुंबईची फेमस लाल चटणी आणि तळलेली हिरवी मिरची, मग काय बातच वेगळी आहे. चला तर एकदम मग झटपट सोप्या पद्धतीत मी असा मस्त चमचमीत झणझणीत असा वडापाव मी तुम्हाला दाखवणार आहे. एकदम रेसिपी सोपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि बघा, बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटेल अशी आपली वडापाव तयार झालेला आहे. रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहे 5-6. तुम्हाला जेवढे वडे बनवायचे त्या अंदाजाने घेऊ शकता. त्यामध्ये पाणी टाकायचं, थोडं चिमूटभर मीठ टाकून मस्त 3-4 शिट्ट्या घ्यायच्यामध्ये छान बटाटे उकडतात. मीठ टाकल्यामुळं काय होतं, असं बाहेरून जास्त फुटला जात नाही, मग जास्त बटाटा ओला होत नाही. तर बघा, बटाट्यांच्या शिट्ट्या झालेल्या आहे, सोलून घेऊया. मीठ टाकल्यामुळे अजिबात असं बाहेरून जास्त ओला झालेला नाही. नाही तर बऱ्याच वेळा बटाटे उकडताना काय होतं, तर एकदम असं बाहेरून अर्धा तो फुटल्यासारखा होतो पाण्यामध्ये आणि त्यामुळे आणखी बटाटे ओले होतात. तर सोलून मस्त स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचे. त्यासाठी वाटण करूया. इथं मी 9-10 हिरवी मिरची, 10-12 पाकळ्या लसूण आणि अद्रक घेतलेलं आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मस्त वाटण तयार झालेलं आहे. कढईत घालायचे तेल. तेल तापले की छान अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते तेलात टाकायचं आणि मस्त परतून घ्यायचं. यामध्ये कांदा वगैरे घालायचा नाही. कांद्याने काय होतं, चटणीची टेस्ट वेगळी लागते, थोडीशी गोड लागते कांद्यामुळे. त्यामध्ये घालायची हळद पावडर आणि आपण स्मॅश केलेले बटाटे घालायचे. चवीनुसार मीठ घालायचं आणि मस्त फ्रेश हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि मस्त एक 2-3 मिनटं परतून घ्यायचं. अशी भाजी परतून घेतली की चटणीला एकदम छान स्वाद येतो. बघा, मस्त अशी वडापावची आपली चटणी तयार झालेली आहे. एका डिशमध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. आता ही थंड होती तोपर्यंत आपण यासाठी लागणारं पीठ तयार करून घेऊया, म्हणजे बॅटर तयार करून घेऊया. तर इथे एका बाउलमध्ये मी मोठे 2 चमच बेसन पीठ घेणार आहे. तुम्ही वडे किती करताय त्या अंदाजानुसार थोडंसं पीठ घ्यायचं. त्यामध्ये घालायचे हळद पावडर, चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा ओवा घालायचा. इथे मी पाव चमचा सोडा घातलेला आहे. त्यानंतर पाणी टाकायचं आणि मस्त बॅटर मिक्स करून घ्यायचं. आधी थोडं पाणी टाकायचं म्हणजे त्यात गाठी वगैरे राहत नाही. तर बघा, मस्त मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आपण भज्यांसाठी पीठ बनवतो त्यापेक्षा थोडंसं पातळसर बनवायचं. चटणी थंड झालेली होती, त्याचे मी ह्या आकारामध्ये मस्त असे गोल वडे बनवून घेणार आहेत. बघा, सर्व आपले गोल गोल वडे बनवून घेतलेले आहे. आता कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवायचं.
मस्त आपलं तेल पण तापलेलं आहे. तर आपण लाल चटणी पण करणार आहोत. त्यासाठी तेलामध्ये सर्वात प्रथम असं थोडंसं पीठ सोडून घ्यायचं आणि ते मस्त असं लालसर होतपर्यंत तळून घ्यायचं. पातळसर मी केलेलं आहे. आता आलटून पलटून मस्त एकदम कुरकुरीत तळून घ्यायचं. तर बघा, मस्त असं लाल रंगावर तळून घेतलेलं आहे. मस्त आता एका डिशमध्ये काढून घेऊया. आता तेल तापलेलं आहे, तर आपण वडे लगेच तळून घेऊया. चटणी आपण नंतर बनवूया. तर बघा, पिठामध्ये असा एक चटणीचा गोळा घ्यायचा आणि मस्त पिठात कोटिंग करून तेलामध्ये सोडायचा. बघा, मस्त असे वडे आपले तेलात टाकल्याबरोबर मस्त तळत आहे. तुम्हाला जर तेलात हाताने टाकायला भीती वाटत असेल तर एक चमचा घेऊन चमच्याच्या साहाय्याने सुद्धा टाकू शकता. तर बघा, मस्त असे गरमागरम आपले वडे तळून तयार आहे. बघा, दिसताय ना एकदम मस्त असे, बघता क्षणी खावा असे मस्त आपले वडे झालेले आहेत. चटणी पण एकदम मस्त अशी झणझणीत झालेली आहे. आता यासोबत आपण हिरव्या मिरच्या पण तळून घेऊया. वडापाव म्हणलं की हिरवी मिरची पाहिजे, त्याशिवाय चव येतच नाही. तर बघा, हिरव्या मिरच्या पण तळलेल्या आहे. आता आपण लाल चटणी बनवूया. जे आपण सुरुवातीला भजे तळून घेतलेले होते त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, थोडंसं खोबरं, लसूण आणि चवीनुसार लाल मिरची पावडर घालायची, थोडंसं मीठ घालायचं आणि मस्त मिक्सरला चालू बंद करत एकदम मस्त अशी चटणी करून घ्यायची एकदम बारीक. तर बघा, मस्त अशी खमंग आपली लाल चटणी तयार आहे. वडापावसोबत ही खूप छान लागते. तर चला, आता इथे पाव घेतलेला आहे, त्यावर आधी चटणी टाकायची, मस्त गरमागरम वडापाव ठेवायचा आणि त्यावर पण आणखी थोडीशी चटणी टाकून मस्त हिरवीगार मिरचीसोबत खायची. एकदम मस्त अशी भन्नाट लागते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.